आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जनरल रजिस्टरवर कुणबी मराठा, कुणबी, कुणबी मराठा जातीची नोंद होण्याबाबत व जात पडताळणी ऑफिसला एजंट लाखो रुपये घेऊन पडताळणी करत आहेत, याचे निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आले. यावेळी पुढीलप्रमाणे शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षात इयत्ता पहिलीमध्ये नव्याने दाखल होणाऱ्या ज्या पालकांकडे कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जातीचा दाखला उपलब्ध आहे, अशा विद्यार्थ्यांची जात जनरल रजिस्टर नंबर एकमध्ये वरीलप्रमाणे नमूद करण्यासंदर्भात आपल्या सोलापूर जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या सर्व तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, खाजगी व अनुदानित शाळा, स्वयं अर्थसहाय्य शाळा व इतर व्यवस्थापन शाळा प्रमुख तसेच गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांना लेखी आदेशित करावे, असे निवेदनात म्हटले आहे. इयत्ता दुसरी ते बारावीपर्यंत शाळेत दाखल असणाऱ्या व ज्या विद्यार्थ्यांचे हिंदू कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे दाखले उपलब्ध आहेत, अशा विद्यार्थ्यांच्या जनरल रजिस्टरमध्ये जातीची नोंद बदल करण्याचे प्रस्ताव सर्व गट शिक्षणाधिकारी कार्यालयामार्फत शिक्षणाधिकारी प्राथमिक व उच्च माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर कार्यालयास मंजुरीसाठी सर्व प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापनास गट शिक्षणाधिकारी कार्यालयामार्फत सादर करावेत, असे आदेश द्यावेत, असेही म्हटले आहे. जात पडताळणी ऑफिस सोलापूर येथे एजंट लोकांचा सुळसुळाट झाला आहे. एजंट व अधिकारी यांच्याकडून लाखो रुपयांची लूट होत आहे. या लोकांच्यामुळे सर्वसामान्य लोकांची प्रकरणे पेंडिंग पडत आहेत. जर एजंट लोकांना पैसे दिले नाही तर प्रकरणे होत नाहीत, असा प्रकार जात पडताळणी ऑफिस सोलापूर येथे चालू आहे. याबाबत आपण गांभीर्याने घेऊन तात्काळ उपाययोजना करावी व पेंडिंग प्रकरणे लवकरात लवकर पडताळणी करून घ्यावेत व विद्यार्थ्यांना तात्काळ दाखले द्यावेत, ही विनंती. जे एजंट पैसे घेऊन अधिकाऱ्यांना हाताशी धरून लोकांना त्रास देत आहेत, त्या अधिकाऱ्यावर व एजंटवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत, असे सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी मराठा समन्वयक मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष सचिन काळे, मराठा जिल्हा समन्वयक माऊली पवार, चापले सर, सकल मुस्लिम समाज अध्यक्ष जमीर सुजित बागल, सय्यद सचिन पवार आदी बांधव उपस्थित होते.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.